रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. सेंट्रल बँकेने शेतकऱ्यांसाठी तारणमुक्त कर्ज मर्यादा वाढवली आहे. आता शेतकऱ्यांना काहीही गहाण न ठेवता 2 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज मिळणार आहे. यापूर्वी ही मर्यादा 1,60,000 रुपये इतकी होती, जी आरबीआयने 2019 मध्ये वाढवली होती. 5 वर्षानंतर असे पाऊल उचलल्याने शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा म्हणून पाहिले जात आहे. आता ज्या शेतकऱ्यांना 2 लाख रुपयांपर्यंत कर्जाची गरज आहे, त्यांना कोणतीही मालमत्ता गहाण न ठेवता हे पैसे मिळू शकतील. मात्र त्यांना ओळख आणि इतर महत्वाच्या कामांसाठी इतर कागदपत्रे द्यावी लागतील. भारतीय रिझर्व्ह बँकेने छोट्या आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना क्रेडिट लाईनमध्ये समाविष्ट करण्यासाठी ही घोषणा केली आहे. त्यामुळे अधिकाधिक शेतकऱ्यांना कर्जाचा लाभ घेता येणार आहे. आरबीआयच्या चलनविषयक धोरण समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे.